नमस्कार मित्रांनो, मी राहुल कदम आपल्या सर्वांचं Mahiti Asaylach Havi या युट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने साडेतीनशे रुपये क्विंटल कांदा अनुदान हे जे जाहीर केलं होतं त्याचा चौथा टप्पा वितरणास आता सुरुवात झालेली आहे. पण अनेक शेतकरी अजूनही कांदा अनुदानापासून वंचित आहे. या कांदा अनुदानाची नेमकी स्थिती काय आहे, शेतकऱ्यांना काय अडचण येत आहे आणि शासन स्तरावरती कांदा अनुदानाबद्दल सध्या काय स्थिती आहे, याच विषयाची सविस्तर माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न आज आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. आपण Mahiti Asaylach Havi या युट्यूब चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर हा युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. तर चला मित्रांनो, सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. मित्रांनो, कांदा अनुदानाचा चौथा टप्पा जमा होण्यास सुरुवात झालेली आहे, मात्र अनेक शेतकरी यापासून वंचित आहे. राज्य शासनाकडून कांदा अनुदानाबाबतचा जो काही शासन निर्णय आहे तो निर्गमित केल्यानंतर चौथ्या टप्प्याचे अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होण्यास ही सुरुवात देखील झालेली आहे. शासन निर्णयानुसार चौथ्या टप्प्यात शेतकऱ्यांना खात्यावर वीस हजार रुपयाचे अनुदान जमा होत आहे. त्यामुळे हा शेवटचा टप्पा असण्याची शक्यता ही वर्तविण्यात येत आहे. मात्र सर्व शेतकऱ्यांना याचा लाभ होत आहेत का, असा सवाल देखील कांदा उत्पादक शेतकरी संघटनांच्या माध्यमातून हा उपस्थित केला जात आहे. साधारण वर्षभरापूर्वी राज्य शासनाच्या माध्यमातून कांदा उत्पादक शेतकऱ्यांना अनुदान जाहीर केले होते. त्यानुसार नाफेडकडून एक फेब्रुवारी दोन हजार तेवीस ते एकतीस मार्च दोन हजार तेवीस या कालावधीत लेट खरीप हंगामातील लाल कांदा विक्री केलेल्या पात्र शेतकऱ्यांना साडेतीनशे रुपये प्रति क्विंटल व जास्तीत जास्त दोनशे क्विंटल मर्यादित हा कांदा अनुदान वितरित करण्याचा निर्णय घेण्यात आलेला होता. शासन निर्णयानुसार पहिल्या टप्प्यात तीन लाख कांदा उत्पादक शेतकऱ्यांना तीनशे कोटी रुपये एवढा निधी हा ऑनलाईन पद्धतीने डीबीटी पोर्टलद्वारे वितरित करण्यात आला होता. तर दहा कोटीपेक्षा जास्त अनुदानाची मागणी असलेल्या कांदा उत्पादक दहा जिल्ह्यातील लाभार्थ्यांची देय अनुदानाची रक्कम चोवीस हजार रुपयांपेक्षा जास्त असल्याने त्यांना प्रथम, दुसरा व तृतीय टप्प्यात अनुदान वितरित करण्यात आले होते. अशा लाभार्थ्यांना अनुदानाचा चौथा टप्पा वितरणास सुरुवात झालेली आहे. त्यानंतर कांदा अनुदानासाठी दहा कोटीपेक्षा कमी अनुदानाची मागणी असलेल्या नागपूर, रायगड, सांगली, सातारा, ठाणे, अमरावती, बुलढाणा, चंद्रपूर, वर्धा तसेच लातूर, यवतमाळ, अकोला, जालना, वाशिम या जिल्ह्यातील पात्र लाभार्थ्यांच्या थेट बँक खात्यात हे अनुदान जमा करण्यात आल्याचे कृषी खात्यामार्फत सांगण्यात आलेले आहे. तर कांदा अनुदानाची दहा कोटीपेक्षा जास्त मागणी असलेल्या नाशिक, उस्मानाबाद, पुणे, सोलापूर, अहमदनगर, संभाजीनगर, धुळे, जळगाव, कोल्हापूर तसेच बीड या जिल्ह्यातील पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यात पहिल्या टप्प्यात प्रत्येकी दहा हजार रुपयापर्यंत सर्वांना अनुदान हे जमा करण्यात आलेले आहे. दरम्यान ज्या लाभार्थ्यांची देय अनुदानाची रक्कम ही चौवेचाळीस हजार रुपयांपेक्षा कमी आहे त्यांना तीन टप्प्यात अनुदान देण्यात आले, तर ज्यांची अनुदानाची रक्कम चौवेचाळीस हजार पेक्षा जास्त आहे अशा लाभार्थ्यांना चार टप्प्यात हे अनुदान देण्याचे ठरविले होते. त्यानुसार शेतकऱ्यांच्या खात्यावर चौथ्या टप्प्यातील कांदा अनुदान जमा होण्यास सुरुवात देखील झालेली आहे. पण असे असतानाही अनेक शेतकरी कांदा अनुदानाच्या लाभापासून अजूनही वंचित आहे. असताना देखील मित्रांनो अनेक शेतकरी कांदा अनुदान साडेतीनशे रुपये यापासून अजूनही वंचित आहे. या पार्श्वभूमीवर कांदा उत्पादक संघटनेच्या जे काही संघटक आहेत भारत दिगोळे हे पत्रकारांशी बोलताना त्यांनी माहिती दिली की ज्या जिल्ह्यातील अनुदानाची रक्कम दहा कोटीपेक्षा अधिक आहे अशा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना खात्यावरती टाकण्यास अनुदान हे जमा होत आहे. आता काही शेतकऱ्यांना संपर्क साधून याबाबत माहिती दिल्याचे देखील ते म्हणालेले आहेत. महत्वाचे म्हणजे अनुदानाऐवजी हमीभावासाठी योजना तयार करावी असेही त्यांनी पत्रकारांना माहिती दिलेली आहे. तर शेतकरी संघटनेचे न्याहाकर म्हटले की सर्व शेतकऱ्यांना याचा फायदा होत आहे असे नाही. अनेक शेतकऱ्यांच्या तांत्रिक अटींमुळे किंवा अडचणींमुळे शेतकरी हा अजून अनुदानास पात्र झालेला नाही. अनेकांच्या नोंदी नसल्याने अनुदानाचा लाभ या शेतकऱ्यांना मिळालेला नाही. काही शेतकऱ्यांच्या नावात बदल असल्याने देखील अशा शेतकऱ्यांना फटका हा बसलेला आहे. म्हणजेच मित्रांनो जो काही कांदा अनुदानाचा चौथा टप्प्याचे अनुदान वितरणास आता सुरुवात झालेली आहे. काही शेतकऱ्यांच्या खात्यावरती हे अनुदान जमा झालेलं आहे, तर काही शेतकऱ्यांच्या खात्यावरती अनुदान वितरणास टप्प्याटप्प्याने हे जमा केलं जात आहे. तर मित्रांनो आज आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेतलेलं आहे की कांदा अनुदान चौथ्या टप्प्याचं वितरण सुरू झालेलं आहे. या वितरणामध्ये काही अडचणी येत आहेत का या विषयाची सविस्तर माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न आज आपण या व्हिडिओमध्ये केला आहे. आपण Mahiti Asaylach Havi या युट्यूब चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर हा युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. अशीच माहिती पीडीएफ पुस्तके आपल्या माहिती आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती हवे असल्यास आपण आमचा व्हॉट्सअप ग्रुप Join करू शकतात, ज्याची लिंक आपल्याला ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. आपल्याला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल अशी आशा करतो. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.